Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
एटीएम कार्ड बदलून पैसे काढणाऱ्या आंतरराज्यीय टोळीतील दोन आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून आरोपीकडून सहा लाख पंचवीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेने ही कार्यवाही पार पडली आहे. एटीएम कार्ड बदलून खात्यातून पैसे काढून घेण्याच्या दोन घटना यवतमाळ जिल्ह्यात घडल्या होत्या. एक घटना हरू तालुका दारव्हा येथील भानुदास गावंडे यांचा एटीएम कार्डची हेराफेरी करून आरोपींनी त्यांना दुसरे एटीएम कार्ड परत दिले होते. त्यांच्या खात्यातून एक लाख पंधरा हजार रुपये आरोपींनी काढले होते. सदर पैसे काढणारी टोळी ही आंतरराज्यीय असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्याने दोघांना अटक करण्यात आली. एस कृष्णमूर्ती व कृष्ण भीमनळीकर अशी आरोपींची नावे आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, यवतमाळ.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.